जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.
माती.
वंदना ॲप उघडण्यासाठी आवश्यक गोष्टी आणि येणाऱ्या अडचणी व उपाय. प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना असून गर्भवती आणि स्तनदा मातांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना राबवली जाते. या योजनेत अर्ज नोंदवण्यासाठी आणि स्थिती तपासण्यासाठी सरकारने P M M V Y CAS किंवा P M M V Y log in portal तसेच मोबाईल ॲप उपलब्ध करून दिले आहे. अनेक वेळा हा ॲप उघडताना समस्या येतात, त्यामुळे त्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात आणि अडचणी आल्यास काय करावे ते समजणे आवश्यक आहे. मातृ वंदना ॲप उघडण्यासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत ते पुढीलप्रमाणे पाहू. ॲप व्यवस्थित चालण्यासाठी खालील सर्व गोष्टी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मुद्दा एक, मोबाईल फोन, स्मार्टफोन अँड्रॉइड आधारित असणे आवश्यक. किमान अँड्रॉइड सहा किंवा त्यावरील आवृत्ती आवश्यक. इंटरनल स्टोरेजमध्ये पन्नास मेगाबाईट पर्यंत जागा असणे आवश्यक. मुद्दा दोन, इंटरनेट कनेक्शन. मोबाईल डेटा किंवा वायफाय चालू असणे गरजेचे. नेटवर्क स्थिर असावे. कमजोर नेटवर्क असल्यास ॲप सुरू होत नाही. मुद्दा तीन, अधिकृत मातृवंदना ॲप इन्स्टॉल केलेला असणे. गुगल प्ले स्टोअरवरून P M M V Y CAS किंवा P M M V Y app download केलेले असणे आवश्यक. कोणतेही third party A P K download करू नये, अन्यथा ॲप चालत नाही. मुद्दा चार, लॉग इन I D आणि password. P M M V Y ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी सामान्यतः खालीलपैकी एक I D असतो. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा log in I D, A S H A N M यांचे credentials, supervisor, C D P O log in. साध्या नागरिकांना स्वतंत्र लॉग इन दिले जात नाही. हे ॲप मुख्यतः काम करणाऱ्या फील्ड स्टाफसाठी आहे. मुद्दा पाच, रजिस्ट्रेशनसाठी आवश्यक कागदपत्रे. जर तुम्ही सेविका, मदतनीस, आशा असाल आणि लाभार्थीची नोंद करत असाल तर खालील कागदपत्रांची माहिती तयार ठेवावी. लाभार्थीची आवश्यक कागदपत्रे काय असली पाहिजे ती खालीलप्रमाणे पाहू. एक, आधार कार्ड, बारा अंक. दोन, बँक पासबुक, खाते क्रमांक व I F S C code. तीन, मोबाईल नंबर. चार, पतीचे नाव व आधार क्रमांक. पाच, एल एम पी डेट, शेवटच्या मासिक पाळीची तारीख माहीत असणे. सहा, गर्भवतीची वैद्यकीय माहिती. सात, पहिल्या वेळेच्या गर्भधारणेची माहिती, प्रिमायग्रेव्हिडा किंवा दुसऱ्यांदा असलं तर सेकंड ग्रॅव्हिडा माहिती. स्वतःच्या लॉगिनसाठी सेविका A S H A N M username, password, supervisor, इतर अधिकाऱ्यांकडून मिळालेला लॉग इन ॲक्सेस. दोन, मातृ वंदना ॲप उघडताना येणाऱ्या सर्वसाधारण अडचणी. अनेक वापरकर्त्यांना खालील अडचणी येतात.
एक ॲप ओपन होत नाही, क्रॅश होते. कारण काय आहे? मोबाईलमध्ये अपडेटेड आवृत्ती नसणे, ॲप जुना असणे, मोबाईलमध्ये कमी स्टोरेज, नेटवर्क स्लो असणे. काय केले पाहिजे? प्ले स्टोअरमधून ॲप अपडेट करा. मोबाईल रिस्टार्ट करा. पाचशे मेगाबाईटपेक्षा जास्त फ्री स्टोरेज ठेवा. वायफाय वापरा किंवा मजबूत नेटवर्ककडे जा. दोन लॉग इन होत नाही, युजरनेम किंवा पासवर्ड चुकीचा. कारण काय असू शकते? चुकीचा password, caps lock on, log in deactivate. कारण काय आहे? पासवर्ड रिसेट करण्यासाठी सुपरवायझर, सी डी पी ओ यांच्याकडे संपर्क करा. कॅप्स लॉक बंद ठेवा. योग्य युजरनेम आणि पासवर्ड तपासून टाका. तीन server error, unable to connect त्रुटी. कारण काय आहे? सरकारी सर्व्हर बंद, अपडेट चालू असणे, नेटवर्क स्लो. काय केलं पाहिजे? ॲप एक ते दोन तासांनी उघडा. रात्री दहा नंतर किंवा सकाळी सात वाजता प्रयत्न करा, नेटवर्क स्लो नसते. चार नोंदणी करताना फॉर्म सबमिट होत नाही. कारण काय आहे ते पाहू. चुकीचा एल एम पी, चुकीचा आधार क्रमांक, bank I F S C mismatch. अशा पद्धतीने करा. लाभार्थीची कागदपत्रे बारकाईने टाकावीत. I F S C गुगलवर तपासून घ्यावे. आधार क्रमांक U I D A I वरून पडताळावा. पाच ओ टी पी येत नाही. कारण काय असू शकते? सिम नेटवर्क समस्या, मोबाईलवर एस एम एस ब्लॉक. काय केले पाहिजे? सिम दुसऱ्या फोनमध्ये टाकून पहा. एस एम एस सेवा सुरू करा. डी एन डी ऑफ करा. सहा ॲपमध्ये इनव्हॅलिड बेनिफिशरी त्रुटी. कोणत्या कारणाने असे होते? लाभार्थीचे नाव आधारमध्ये वेगळे, आधीच P M M V वायमध्ये नोंदणी झालेली. याच्यावरती काय उपाय आहे ते पाहू. आधार व योजनेतील नाव एकसारखे करा. जुने रेकॉर्ड सुपरवायझरकडून रिमूव्ह करून घ्या. सात ॲप फोटो अपलोड करत नाही. काय कारण असू शकते? कॅमेरा परमिशन ऑफ, इमेजचा आकार जास्त. अशा पद्धतीने तुम्ही पुढील माहिती भरा. परमिशन्समध्ये जाऊन कॅमेरा आणि स्टोरेज अलाव करा. फोटो दोनशे किलोबाईटच्या आत कॉम्प्रेस वापरा. तीन कोणत्या अडचणी आल्यावर काय करावे? स्टेप बाय स्टेप उपाय. एक लॉग इन न झाल्यास सुपरवायझर, सी डी पी ओ कार्यालयाशी संपर्क करा. तुमचे लॉग इन क्रेडेन्शियल्स रिसेट करून घ्या. ॲप परत इन्स्टॉल करा. दोन नोंदणी अडकून राहिल्यास ड्राफ्ट सेव्ह करा. परत लॉग इन करून अपलोड करा. नेटवर्क बदलून पहा. तीन आधार व्हेरिफिकेशन न झाल्यास U I D A I साईटवरून Aadhaar status तपासा. नाव व जन्मतारीख एकसारखी ठेवा. चार बँक खाते व्हेरीफाय न झाल्यास I F S C code बरोबर द्या. खाते ॲक्टिव्ह आहे का तपासा. बँकेत पासबुक अपडेट करून घ्या. पाच ॲप वारंवार बंद होत असल्यास कॅशे क्लिअर करा. मोबाईल अपडेट करा. ॲप अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करा. चार ॲप योग्यरित्याने कसे वापरावे? स्टेप एक, ॲप उघडा. स्टेप दोन, युजरनेम व पासवर्ड टाका. स्टेप तीन, बेनिफिशरी रजिस्ट्रेशन निवडा. स्टेप चार, लाभार्थीची सर्व माहिती भरा. स्टेप पाच, आधार सत्यापन करा. स्टेप सहा, बँक खाते तपशील भरा. स्टेप सात, कागदपत्रे स्कॅन, फोटो अपलोड करा.
स्टेप आठ, सबमिट करा. स्टेप नऊ, स्थिती अप्रूव्ड, रिजेक्टेड, पेंडिंग तपासा. पाच महत्त्वाच्या सूचना. चुकीचे आधार तपशील टाकू नका. एल एम पी डेट अचूक असावी. लाभार्थीचे नाव आधार, bank, P M M V Y सर्व ठिकाणी एकसारखे ठेवा. फॉर्म सबमिट करण्यापूर्वी एकदा क्रॉस चेक करा. नेटवर्क स्लो असेल तर फॉर्म भरू नका. आपण सर्वांनी कोणती काळजी घेतली पाहिजे? मातृ वंदना अॅप हे सरकारी महिलांसाठी दिलेले एक उपयुक्त साधन आहे, मात्र योग्य माहिती, लॉग इन तपशील आणि स्थिर नेटवर्क असणे आवश्यक आहे. ॲप वापरताना येणाऱ्या सामान्य अडचणींना योग्य पद्धतीने हाताळल्यास नोंदणी, अपडेट किंवा लाभ तपासणी सहज. जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.